नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरामध्ये गणपती बाप्पाची आरती झालेली असते. आता सर्वांना प्रसाद वाटप करण्याचं काम चालू असतं. त्यानंतर इकडे आता ही मानसी या सुनंदाला बोलते की मावशी, मी तुम्हाला कुठे कामामध्ये काही मदत करू का? आता इकडे सुनंदा बोलते की तुला जर आवडत असेल तर चल. त्यानंतर घरातून तेथून सर्वजण जातात. निधी ह्या बहिणीला बोलते की अगं मानसीताई, तू तर हे अगदी आपलंच घर असल्यासारखं वागतेस गं, असे पण निधी या मानसीला बोलते. संपदा जवळ उभी असते. त्यामध्ये संपदा ही निधीला घरातील जी काही कामे पेंडिंग राहिलेली असतात ते पूर्ण करण्यासाठी घरी जाण्यासाठी सांगते. त्यानंतर आता ही निधी तिथून जाते. इकडे ही संपदा आपल्या मुलीला बोलते की मानसी, अगं तुला आता जे काही निधी बोलली ना ते अगदी बरोबर बोलली. त्यावर मानसी बोलते की आई मला सांग, जेव्हा मी लहान होते तेव्हापासून आपल्या घरामध्ये असे गणपती बाप्पाचे आगमन कधी झालेच नाही गं. त्यामुळे मला खूप आवडीने हे गणपती बाप्पाची पूजा अर्चा मनोभावे करावीशी वाटते. त्यामुळे मी सर्व काही हे आवडीनेच करते, असे पण मानसी ही आपल्या आईला सांगते. असं बघायला मिळतं की आता ही मानसी आपल्या आईला सांगते की आई आई मला सांग, तेजसरावांनी आपल्या बाबांना जी काही आत्तापर्यंत मदत केली ती कुठल्या नात्याने केली? मग मी पण ह्या ना घरामध्ये जे काही नात्याने वागते त्याचं काही कारण वाईट वागण्यासारखं नाहीच ना, असे पण ही मानसी आपल्या आईला समजावते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा आणि ही आभा दोघीजणी ह्या उकडीचे मोदक बनवत असतात. तेव्हा मात्र ह्या सुनंदाला ते मोदक बनवता येतात, परंतु काही आभाला ते मोदक बनवता येत नसतात. तर आभा बोलते की आई मला नाही जमत गं हे मोदक कसे बनवायचे ते. तेवढ्यामध्ये आता तिथे मानसी येते. मानसी या आभाला मोदक नेमकं कसे बनवायचे ते सर्व सांगते. तर आता आबा हो असं बोलते. सुनंदा खूप प्रेमाने या मानसीकडे बघते. त्यानंतर आता सुनंदा या मानसीचं खूप कौतुक करू लागते. सुनंदा बोलते की खरोखर मानसी, जे काही सर्व व्यवस्थितरित्या पार पडलं ना ते फक्त तुझ्यामुळेच झालं. अगदी घरामध्ये तुझ्यामुळेच हे मंगलमय वातावरणसुद्धा निर्माण झालं, असे पण आता ही सुनंदा या मानसीला बोलते. तेवढ्यामध्ये आता तिथे ही गायत्री आणि छाया येतात. आता गायत्री थोडंसं पाणी पिते आणि सासूबाईला बोलते की सासूबाई काय हो, सर्व काही जे काही आपल्या घरामधील पुण्य आहे हे या मुलीलाच मिळणार, कारण ती एकटीच राबते, एकटीच कष्ट करते, असे पण गायत्री ही सुनंदाला बोलते. त्यावर सुनंदा ही गायत्रीकडे बघते. पुढे असं बघायला मिळतं की गायत्री ह्या मानसीला बोलते की काय गं, तू तर खूप सुंदर मोदक बनवतेस ना, एवढे काही अवघड नाहीत बरं का हे मोदक बनवायचे, असे पण आता ही गायत्री या मानसीला बोलते आणि विचारते की तुला पातोळ्या जमतात का गं? तर आता मानसी हो असं बोलते. इकडे छाया लगेच आपले डोळे मोठमोठाले करते. त्यानंतर आता ही गायत्री या मानसीला बोलते की मला तुला अजून एक म्हणायचं आहे, आपण दोघी मिळून आपण ह्या पातोळ्या बनवू, नेमकं कोण अगोदर पातोळ्या बनवतं तेच एक नंबर स्पर्धक राहणार, असे पण आता गायत्री ह्या मानसीबरोबर स्पर्धा लावते. त्यानंतर आता ही गायत्री या मानसीला बोलते की काय गं, तू आपली जेव्हा स्पर्धा हरली होती तेव्हा आठवतं का, जेव्हा फिनिशिंग स्कूलमध्ये तू स्टुडंट ऑफ इयरची स्पर्धा घेतली होती त्यावेळेस तू जिंकली होती आणि मी हरले होते, परंतु त्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतला नव्हता, असे पण आता ही गायत्री या मानसीला सांगते. आता ह्या स्पर्धेमध्ये मी तुझ्याशी खेळणार आहे, बघूया कमीत कमी वेळामध्ये किती छान छान पातोळ्या बनवतो कोण हे बघूयाच आपण ह्या स्पर्धेमधून, असे पण आता ही गायत्री ह्या मानसीची स्पर्धा लावते. इकडे आता दुसऱ्या दिवशी असं बघायला मिळतं की ही गायत्री आणि मानसी दोघींमध्ये आता चांगल्या स्पर्धा लागलेल्या असतात. दोघी पण पातोळ्या बनवण्यासाठी सुरू झालेल्या असतात. तेवढ्यामध्ये छाया बोलते की आता ह्या घरामध्ये दोन टॉपर असणार आहे आणि ह्या टॉपर आता कोण नेमकं चांगल्या पातोळ्या बनवतंय हे आता बघणार आहेत, असे पण आता ही छाया बोलत असते. ही छाया बोलते की मला माहीत आहे ह्या स्पर्धेमध्ये माझी दीदी जिंकणार आहे. इकडे मानसी खूप छान मन लावून आता ह्या पातोळ्या बनवत असते. आता ही गायत्री पण इकडे पातोळ्या बनवत असते. छाया त्यांच्याकडे लक्ष देऊन उभी असते. आता मित्रांनो गायत्री मॅडमच्या 4 पातोळ्या बनवून झालेल्या असतात आणि मानसीच्या एकच पातोळी बनवून झालेली असते. तेवढ्यामध्ये छाया बोलते की काय गं, तुला काय पातोळ्या फुटतील याची भीती वाटते की काय, त्यामुळे तुला टाईम लागतोय. त्यानंतर आता इकडे ही मानसीला आता गायत्री बोलते की काय गं, तू जपायला जे जातेस ना तेच हातातून निसटून जाईल बरं का, थोडंसं जपून. तेवढ्यामध्ये आता मित्रांनो मानसी या गायत्रीच्या बोलण्याचा थोडासा विचार करते आणि तेवढ्यामध्ये मानसीच्याच हाताला चटका बसतो. आता इकडे ही गायत्री लगेच या मानसीला बोलते की मला नाही वाटत तुझा इथे टिकाव होईल म्हणून. आता ही गायत्री लगेच या मानसीकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री सासूबाईंना सांगते की सासूबाई याकडे थोडंसं लक्ष द्या, मला थोडंसं काम आहे, मी बघते, झालं की एवढं काढून घ्या. आता ती गायत्री तेथून जाते. इकडे हा तेजस या रणजितला भेटण्यासाठी ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा आता हा तेजस या रणजितला बोलतो की माझं थोडंसं तुमच्याकडे काम होतं. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस या रणजितकडे ते थोडेसे पैसे देतो आणि बोलतो की मला तुमचे हे थोडे थोडे पैसे द्यायचे होते, मशीनच्या वेळेस मी तुम्हाला बोललो होतो की थोडे थोडे पैसे करून मी तुमचे पैसे पूर्णपणे फेडून टाकेल, आता माझ्याकडे एवढे पैसे आले आहेत तेवढे घेऊन टाका, असे पण आता तेजस या रणजितला बोलतो. त्यानंतर आता तेजस या रणजितला 1000 रुपये देत असतो. तर रणजित बोलतो की नाही, आपली मैत्री आहे, मैत्रीमध्ये असा व्यवहारमध्ये आणायचा नाही, त्यामुळे प्लीज हे पैसे राहू द्या, देऊ नका, असे पण रणजित या तेजसला बोलतो. तर रणजित काही ते पैसे घ्यायला तयार नसतो. त्यावर तेजस बोलतो की तुम्ही जर हे पैसे घ्यायला तयार नसेल ना, तुमचे आणि मानसीचे संबंध मी काही जुळवायला पुढाकार घेणार नाही, असे पण तेजस या रणजितला बोलतो. त्यावर आता रणजित थोडासा गालातल्या गालात हसतो. आता सुनंदा ही या गायत्रीने ज्या पातोळ्या बनवलेल्या असतात ते शिजल्या का नाही ते बघत असते. तेवढ्यामध्ये त्या पूर्णपणे पातोळ्या फाटलेल्या सुनंदाच्या लक्षात येतं. सुनंदा बोलते की अगं मानसी बघ ना, ह्या गायत्रीने ज्या काही पातोळ्या बनवल्या आहेत ना त्या सर्व फुटून गेल्यात आणि आता ह्या फुटलेल्या पातोळ्यांचा गणपती बाप्पांना नैवेद्य चालत नाही, काय करायचं आता, गायत्रीला तर खूप वाईट वाटेल, असे पण आता सुनंदा या मानसीला सांगते.
आता मानसीने ज्या पातोळ्या बनवलेल्या असतात ते अगदी सुंदर झालेले असतात. त्यावर आता मानसी या सुनंदाला बोलते की आई, तुम्ही एक काम करा, ह्या ज्या पातोळ्या आहेत ना मी बनवल्या त्या जशा गायत्री मॅडमने बनवल्या असं त्यांना सांगा आणि ज्या काही ह्या फुटलेल्या पातोळ्या आहेत ना त्या गायत्री मॅडमने न बनवल्या तर मी बनवल्या असं त्यांना सांगा, असे पण आता ही मानसी या सुनंदाला सांगते. आता सुनंदा ह्या मानसीकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी या सुनंदाला सांगते की अहो, गायत्री मॅडमने खूप पटापट त्या पातोळ्या बनवल्या, परंतु छोटासा प्रॉब्लेम झाला असेल म्हणून त्या फुटल्या असतील, जाऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, ते ही मानसी या सुनंदाला सांगते. दुसरीकडे आता ह्या मानसीच्या मनाचा एवढा मोठेपणा बघून सुनंदा विचार करते की खरोखर ही मुलगी ज्या घरी जाईल ना त्या घरचं कल्याणच करेल. इकडे असं बघायला मिळतं की आता ताते हे गणपती बाप्पाकडे येतात आणि बोलतात की सुनंदा, अगं पटकन आण ना नैवेद्य, किती वेळ झालाय. इकडे आता गायत्री ही खुर्चीवर बसलेली असते. गायत्री छायाला बोलते की अजून काही पातोळ्या झालेल्या दिसत नाही वाटतं, काय चाललंय दोघींचं आतमध्ये त्यांनाच ठाऊक. एका ताटामध्ये पातोळ्या आणि एका ताटामध्ये मोदक असे पण आता मानसी आणि सुनंदा या गणपती बाप्पासमोर आणून ठेवतात. इकडे छाया बोलते की आपण तर किती पातोळ्या बनवल्या होत्या, ह्या तर एकाच ताटामध्ये पातोळ्या आहेत. आता लगेच ही मानसी या छायाला बोलते की छायाताई, मी ज्या काही पातोळ्या बनवल्या होत्या ना त्या फुटून गेल्या, मग काय करायचं. त्यानंतर आता ही गायत्री लगेच उठते आणि मानसीसमोर येते आणि बोलते की काय गं मानसी, तू तर खूप नाजूक हातांनी त्या पातोळ्या पूर्णपणे फुटू नये याची काळजी घेत होती, मग कशा फुटल्या गं तुझ्या पातोळ्या, असे पण आता ही गायत्री या सर्वांसमोर या मानसीला विचारते. आता सुनंदाला तर सर्व सत्य माहीत असतं की पातोळ्या खऱ्या गायत्रीच्या फुटल्या आहेत आणि गायत्री तर मानसीला बोलत आहे. तेवढ्यामध्ये आता गणपती बाप्पासमोर जे पातोळे मांडलेले असतात त्या पातोळ्या बघून ह्या छायाच्या तोंडाला खूप पाणी सुटतं. छाया लगेच बोलते की किती मस्त बनवल्यात ना त्या पातोळ्या. तेवढ्यामध्ये विनोद बोलतो की मी किती वेळचं बघतोय त्या पातोळ्यांकडे, तात्या तुम्ही एक काम करा बरं, पटकन गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्या, आमच्या तोंडाला खूप पाणी सुटलं आहे, आम्हाला त्या पातोळ्या खायच्यात, असे पण विनोद या तात्यांना बोलतो. त्यानंतर आता तात्या पण या माणसाला बोलतात की बाळा जाऊ दे, तू इतक्या मन लावून ह्या पातोळ्या बनवल्या आहेत ना, पातोळ्या फुटल्या म्हणजे अशा वाया जाऊन नसतात द्यायच्या, असे पण आता तात्या ह्या सुनंदासमोर ह्या माणसाला बोलतात. सर्वजण आता ह्या गणपती बाप्पाचे हात जोडून दर्शन घेतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सूरज, दिनेश हे सर्वजण जेवण करण्यासाठी जेवढं काही साहित्य लागतं तेवढं घेऊन येतात. इकडे आता ही सुनंदा ह्या विनोदला सांगते की विनोद, अरे सूरजला थोडंसं वाढण्यासाठी मदत कर, त्याचा हात थरथर कापतोय. इकडे आता सूरज बोलतो की नाही, माझा हात थरथर नाही कापत, आता बंद झालाय. त्यानंतर आता ही सुनंदा आपल्या मुलांना सांगत असते. तेवढ्यामध्ये आबा बोलते की आई तू शांत बस बरं, आता तू स्वयंपाक बनवला आहेस ना, मग कशाला सांगतेस तू त्यांना, ते काही लहान नाही आहे, मस्त मोठाले घोडे झाले ते, अजिबात त्यांना अक्कल देऊ नको, त्यांना त्यांचं समजत नाहीस का, असे पण आता ही आबा आपल्या आईला बोलते. त्यावर तात्या बोलतात की आबा जे काही बोलते ना ते अगदी बरोबर बोलते, सुनंदा तू फक्त स्वयंपाक करून बाजूला होत जा, बाकीचे हे सर्वजण बघत बसतील, असे पण आता तात्या या सुनंदाला बोलतात.
इकडे असं बघायला मिळतं की आता ही संपदा इकडे आपल्या घरामध्ये असते. तेवढ्यामध्ये इथे निधी पण असते. निधी ह्या मानसीला बोलते की मला खरोखर आज गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं ना, त्यामुळे खूप असं बरं वाटलंय. त्याच वेळेस आता ही निधी या आपल्या बहिणीला म्हणजे मानसीला बोलते की ताई, खरोखर आपल्या घरामध्ये कधी गणपती बाप्पा अजून असे आलेच नाही गं. तू एक काम कर ना, अशा घरामध्ये जा की तिथे असे गणपती बाप्पाची व्यवस्थितरित्या पूजा अर्चा झाली पाहिजे. जसं प्रभूंचं घर आहे ना, तशा घरामध्येच तू लग्न करून जा, असे पण ही निधी जेव्हा मानसीला सांगते तेव्हा तर मानसीला धक्काच बसतो. संपदा पण ही इकडे लगेच बघते. आता ही निधी बोलते की मला एक म्हणायचं ताई तुला, फक्त त्या गायत्री मॅडमसारखी बाई नको बरं का, ती खूप डेंजर बाई आहे, असे पण निधी या मानसीला बोलते. तेवढ्यामध्ये आता ही मानसी आपल्या आईला सांगते की अगं त्या सुनंदा मावशी स्वयंपाक खूप छान बनवतात. त्यानंतर इकडे आबा लगेच खिडकीमधून या संपदाला काकू काकू असा आवाज देते. त्यावर आता इकडे ही मानसी बोलते की अगं आबा आतमध्ये ये ना. त्यावर आता आबा बोलते की नाही, मी एक निरोप द्यायला आले, मला आईने तुम्हाला जेवण करण्यासाठी बोलावलं, असा निरोप मी तुम्हाला द्यायला आले, कारण आमच्याकडे अशी पद्धत आहे की गणपतीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरी जे भाडे करू कुणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना पहिल्या दिवशी जेवण करायला बोलवायचं असतं, अशी आमची पद्धत आहे, असे पण ही आबा या संपदाला सांगते. त्यावर संपदा बोलते की परंतु अगं माझा स्वयंपाक झालाय. आता ही आबा बोलते की तुम्हाला यायचं की नाही यायचं ते तुम्ही तुमचं बघा, परंतु तात्या माझ्यावर खूप रागवतील, त्यामुळे तुम्ही नक्की जेवण करण्यासाठी या, असे आबा ही संपदा व मानसीला बोलते. ही आभा तेथून जाते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी आपल्या बहिणीला सांगते की अगं त्या आभाला असं वाटतं की तो तेजस तिचा भाऊ आहे ना, आपण सर्वजण त्या तेजसच्या विरोधामध्येच आहे, त्यामुळेच आपण असं वागतोय असं तिच्या मनाला वाटतंय, असे पण आता मानसी या निधीला सांगते. त्यावर निधी बोलते की परंतु ताई मला एक म्हणायचं, आपण कुठे तिच्या भावाच्या विरोधामध्ये आहेस गं? त्यानंतर संपदा बोलते की चला आपण तिकडे जेवण करण्यासाठी जाऊयात, त्यांना वाईट वाटेल. आता इकडे ह्या जेवण करण्यासाठी जायला निघतात. आबा ही तेजसकडे येते. आबा तेजसला बोलते की काय रे दादा, अजून गीतावहिनी तुझ्यासाठी डब्बा घेऊन नाही आल्यात का? तर तेजस बोलतो की नाही ग, अजून जाऊ दे, मला भूक पण नाही लागली. आता इकडे संपदा, निधी आणि मानसी ह्या जेवण करण्यासाठी इकडे तात्यांच्या घरात येतात. इकडे आता तात्या हे सर्वांना सुरुवातीचे 5-5 घास घेण्यासाठी सांगतात. मानसी ही जेवण करायला बसलेली असते, परंतु मानसीचं लक्ष तेजसकडेच असतं. दुसरीकडे ही मानसी जेव्हा जेवण करत असते त्यावेळेस आता मानसीच्या होटाला थोडंसं अन्न लागतं. त्यावेळेस आता इकडे हा तेजस खुणावून सांगतो की तुमच्या होटाजवळ थोडंसं अन्नाचं कण लागलेलं आहे. त्यावेळेस आता ही मानसी लगेच तो कण पुसते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री आपल्या हातामध्ये घराच्या प्रॉपर्टीची फाईल घेते आणि बोलते की मला एक सांगायचं आहे की अजून दसरा यायला थोडेसे दिवस आहे, परंतु दसऱ्यापर्यंत नाही मी सर्व प्रभूंना घराबाहेर काढलं आणि त्यांच्या तोंडाला काळं फासलं तर नावाची गायत्री प्रभू नाही ही, असे पण आता ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता हा तेजस गायत्रीचा हा प्लान सक्सेस होऊन देणार का आणि ह्या मानसीला आपली बायको बनवणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.